बेसन घेऊन गेली. म्हणलं बाई जेवतात का म्हणलं तर हो म्हणे बाई जेवतात म्हणे, दिलं तर आता म्हणे करून देतो तर जेवतो म्हणतात म्हणे बाई. मग माया बेसन दिलं, पोळ्या दिल्या. ती बाई म्हणे माय तुम्हाला किती मया आहे व म्हणे, तुम्ही गेल्या तर मला आठवण येईन म्हणे. मी बाई डबा ती बाई नळावर आली की पाहायचं बाई येते का नळावर. इकडून मी जायची तिकडून ती बाई यायची आणि तिला पोळ्या आणि भाजी नेऊन द्यायची. आणि माय पोरं सुद्धा करतो म्हणे मी आता, अशी म्हणे ती बाई. मी म्हणलं, कर व माय, दोनच पोरं आहेत
नाही.
तशी
त्याचं कसं लागते का?
कसं कसं लागते. हाय टाकला काय फुलोरा बी लय फुलोरा ना. याचं बी टाकून दे भाजीले. याचं बी आहे ना काळं काळं नाही, काळं नाही अजून झालं. याच्या मस्त निबर झाल्या की मग हप्त्याला देतो ना. तर इकायला बी येत आता, मी घेत असतो मुगाच्या दाण्याची भाजी करतो मी.
एखादी
पाहतो मिठ्ठू जाय रे मिठ्ठू, जाय रे मिठ्ठू. हां पाय जर
नाही.
ना.
ना. सुनील कामाला नाही गेला बहीण?
नाही मग गेला असं आता. मग भांडे काय काही जातो म्हणे.
पैसे धाडायचे म्हणे, 2-3 हजार रुपये लागले. कार्ड ते काढायचे पैसे धाडायचे म्हणे, घरी घेऊन गेले आले ते पैसे टाकायला लागत ते होत नाहीत. नाही करलं काय मी संग ये ना असं हे.
हम्म.
पहिल्यांदा होतं आमच्या गावात, पण आता बंद झालं.